लातूर शहरातील नाना नाणी पार्क येथील सुविधांच्या विरोधात दिव्याखाली अंधार आंदोलन. लातूर शहरातील महानगरपालिकेच्या समोर असलेल्या नाना नाणी पार्क येथे सुविधाचा अभाव निर्माण झालाय. सकाळी फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच तरुणांसाठी ओपन जिम असूनही त्याची दुरावस्था झाल्याने त्याचा वापर करता येत नाही. नागरिकांसाठी शौचालय नाही, तसेच इतर अनेक सुविधांचा बोजवारा उडाल्यामुळं या ठिकाणी फिरायला येणाऱ्या नागरिकांसह प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने महानगरपालिकेत दिव्याखाली अंधार असे फलक लावून आंदोलन करण्यात आले. यासोबतच आयुक्तांना सुविधाबाबत निवेदन देखील देण्यात आलंय.
आज आम्ही सर्व महानगरपालिकेच्या द्वार द्वारावर प्रभुराज प्रतिष्ठान व नानानी पार्कच्या ग्रुपच्या वतीने अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून नानानी पार्क हे अस्वच्छता असल्यामुळे जेणेकरून हा पार्क मान्य विलासरावजी दगडोजीराव देशमुख यांच्या नावानं आहे. या सशा महानगरपालिकेचा कारभार असं चालू आहे की दिव्याखाली अंधार. आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने तिथं असलेले मागणी म्हणजे शौचालय गेली दोन तीन वर्ष झालं तिथं शौचालय पाणी नाही, विना शौचालयाशिवाय तिथं दुरावस्था झालेली आहे. तिथं ओपन जिम नाही आहे, नागरिकांची व्यवस्था होत नाही आहे. तिथं फिरण्यासाठी ट्रॅक हे खालीवरी झालेलं आहे, काही ठिकाणी ट्रॅक उकडून पडलेले आहेत. त्यामुळे त्या नानानी पार्कमध्ये असल्या ट्रॅकची व्यवस्था करण्यात यावी आणि लाईटची व्यवस्था करण्यात यावी. या सर्व मागण्या आम्ही प्रभुराज प्रतिष्ठान व सर्व नाना नाणी पार्कच्या गुप्त वतीने माननीय विलासरावजी देशमुख यांचा पार्क पूर्ण भारतामध्ये तर महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये तर नाव जावं, जेणेकरून आज पूर्ण ह्या पार्कची ओळख ह्या मान्य मान्याच्या वतीने आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रुपच्या वतीने आज आयुक्त साहेबांना ही विनंती मान्य करावा म्हणून हातात दिवे घेऊन प्रतिकात्मक निवेदन देऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.